नमस्कार मित्रांनो, मी shyam chitale. मित्रांनो, आज मी तुम्हाला घेऊन आलो आहे अमडापूर येथील बल्लाळ आईच्या दर्शनासाठी. मित्रांनो, हे मंदिर पांडवकालीन असून मंदिराच्या जागेवर 51 फूट मूर्ती यापूर्वी होती आणि या 51 फूट मूर्तीचे सध्या पावलंच आता सध्या शिल्लक असून त्या पावलांवरून आपणास त्या मूर्तीच्या भव्यतेची कल्पना येईल. मित्रांनो, वऱ्हाडाचा इतिहास या ऐतिहासिक पुस्तकात याबद्दल स्पष्ट उल्लेख आहे. पांडव अज्ञातवासात असतानाही काही काळ त्यांचे वास्तव्य या मंदिराच्या परिसरात होते. कालांतराने ह्याच जागेवर छत्रपती संभाजी महाराजाचे कमवीसदार खंडो बल्लाळ यांनी या मंदिराचा पहिला जीर्णोद्धार केला, म्हणून या देवीला बल्लाळ देवी असेही म्हणतात. मित्रांनो, या ठिकाणी बरेचसे इतिहासकालीन पुरावे तुम्हाला त्याविषयी पाहावयास मिळतील. चला तर पाहूया बल्लाळ देवीच्या दर्शनासाठी. माझ्या मागे आपण पाहताय मंदिराचं भव्य असं प्रवेशद्वार. मंदिराचा प्रथम दर्शनी भाग अत्यंत सुंदर आहे आणि याच परिसरात ही 51 फूट मूर्तीची पावले दिसून येतात. मित्रांनो, या पावलांवरून तुम्हाला असं लक्षात येईल की ती मूर्ती त्या काळात किती भव्य होती. मंदिराच्या परिसरात अनेक पाषाणयुगीन अवशेष पडलेले आहेत. मित्रांनो, आपण वळूया मूळ गाभाऱ्याकडे. आपण फार भाग्यवान आहोत, कारण यापूर्वीची देवीची मूर्ती पूर्णपणे शेंदुराने झाकाळल्या गेली होती. मूर्तीचा शेंदुराचा खळ काही दिवसापूर्वी गळून पडला असून आताची सुंदर मनमोहक मूर्तीचे स्वरूप सर्वांसमोर आले. पाहूया साक्षात जगदंबा देवीची मूर्ती. गाभारा अतिशय सुंदर आहे आणि मूळ देवी या मूर्तीच्या अगदी बाजूलाच आहे. या मंदिराचे बांधकाम अक्षरशः पाण्यावर तरंगणाऱ्या विटांनी बांधल्या गेले असल्याचे सांगतात आणि या विटांचा कालावधी इंद्रप्रस्थाच्या काळातील असल्याचे जाणकार सांगतात. मंदिराच्या परिसरात अनेक इतिहासकालीन पुरावे आढळून येतात, त्यातील काही ही आहेत. मित्रांनो, आपण हा परिसर जरूर पाहावा आणि याचा अभ्यास करावा. मंदिरामध्ये एक ओलांडा सुद्धा आहे, त्याबद्दल अनेक आख्यायिका आहेत. असे अनेक इतिहासकालीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.